नमस्कार. निवडणुकीचा रणसंग्राम या लोकहिंदच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. अगदी दोन दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीनं प्रचाराला उतरले आहेत. प्रचाराचा अगदी शेवटचा टप्पा आता आलेला आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये अनेकांनी आपला प्रचार कशा पद्धतीनं केला आहे या संदर्भामध्ये लोकहिंदच्या माध्यमातून नेहमीच आम्ही अपडेट देत आहोत. आज मात्र या राजकारणाचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये शहापूर विधानसभा मतदारसंघाचे एक उमेदवार ज्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रचार केलेला आहे, ज्यांनी ज्या पक्षातून उमेदवारी घेतलेली आहे तो पक्ष आपल्याला सांगायला आवडेल की या ठिकाणी या पक्षाची निर्मिती याच शहापूर तालुक्यामधून झालेली आहे आणि त्या पक्षाच्या वतीनं त्या उमेदवारी निवडणूक लढवत आहेत. तर या शहापूर विधानसभा मतदारसंघामधून बहुजन विकास सेना हा जो नवीन पक्ष जन्माला आलेला आहे या पक्षाच्या वतीनं रुपाली रविकांत आरज अर्थात रमा बाळू शेंडे या उमेदवारी लढवत आहेत. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कसं एकूण एकंदरीत प्रचाराचा त्यांचा प्रचार राहिलेला आहे, प्रचारामध्ये त्यांना कशा पद्धतीचे अनुभव आले, लोकांना त्यांनी वचननाम्याच्या माध्यमातून काय आश्वासन दिले याबाबत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचे पती रविकांत आरज हे सुद्धा या ठिकाणी आले, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि एकूणच या माध्यमातून त्यांचा प्रचार, त्यांची प्रचाराची दिशा, त्याचबरोबर ते कोणत्या भूमिकेतून या विधानसभा निवडणूक रंग रणांगणामध्ये उतरलेत यावर आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः आमच्या लोकहिंद चॅनलमध्ये स्टुडिओमध्ये आल्याबद्दल मी उमेदवार रुपाली रविकांत आरज अर्थात रमा बाळू शेंडे यांचं या ठिकाणी स्वागत करतो. शेंडेताई नमस्कार. त्याचबरोबर त्यांचे पती रविकांत आरज हेही आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत.
नमस्कार.
पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारतो की आपण या ठिकाणी शहापूर एकशे पस्तीस आदिवासी समाजासाठी राखीव असलेल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण निवडणूक लढवत आहात. आपली आपला जो पक्ष आहे तो पक्ष सुद्धा नवीन आहे. आज या पर्य आतापर्यंत या पक्षाने कुठल्याही निवडणुका लढवल्या नव्हत्या. आपण कोणत्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात, निवडणुकीमध्ये तुमचा नेमका मुद्दा काय आहे आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं प्रचाराची एकूण दिशा आहे, आणि थोडीशी हे सांगण्याच्या अगोदर आपली सामाजिक, त्याचबरोबर शैक्षणिक आणि राजकीय पार्श्वभूमी ही आपण या ठिकाणी विशद करावी.
नमस्कार, मी रमा बाळू शेंडे. जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे मी बहुजन विकास सेना या पक्षामार्फत श्री राजेश कुमार शिर्के यांनी हा नवीनच पक्ष काढलेला आहे आणि त्यामार्फत मी उमेदवारी शहापूर तालुक्यामधून लोकसभा विधानसभा या मार्फत मी या उमेदवारी लढवत आहे. आणि एकंदरीत पाहता शहापूर तालुक्याची जी परिस्थिती आहे त्यामुळे थोडं बदल करण्याची गरज आहे आणि बदल घडवण्याची गरज आहे, त्यामुळे मी ही उमेदवारी लढत आहे.
तुमची जरा शैक्षणिक पार्श्वभूमी पण लोकांना कळू द्या, कारण आतापर्यंत या विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच आमदार होऊन गेले, परंतु खऱ्या अर्थानं दूरदृष्टिकोन नसल्यामुळं जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न प्रलंबित आहेत. आपण उमेदवारी लढवण्याचं कारण काय? आपण तशा पद्धतीनं आपल्याला या शहापूर तालुक्यातील प्रश्नांची जाण आहे का?
हा, नक्कीच. मी शिक्षिका आहे, बारावी डी एड झालेली आहे आणि शिवाय मी एक क्लास पण घेते आणि या अनुषंगाने आम्ही मुलांना शिक्षण देऊ शकतो पण त्यांना नोकरी देऊ शकत नाही.
बर,
हा मोठा तिथं हे आमच्या पुढे एक प्रश्न उभा राहिलेला आहे.
बरोबर आहे.
त्या हेतूने मी हा पाऊल उचललेला आहे आणि हा सरांचा हेतू होता का तू उभी राहा म्हणून मी बहुजन विकास सेना ह्या पक्षामार्फत ही लढत लढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला खात्री आहे का आपण ह्या उमेदवारीला किंवा मला तुमच्या लेकीला बहुमताने विजयी कराल ही मी आशा बाळगते.
अच्छा, बरं, तुम्ही सांगितलं की मी शिक्षण देऊ शकते पण नोकऱ्या देऊ शकत नाही, आणि अर्थातच या महाराष्ट्राचं विधिमंडळ किंवा ज्याला कायदेमंडळ म्हणतो ते कायदेमंडळ म्हणजे त्याचे सदस्य हे आमदार असतात आणि या ठिकाणी कायदा करण्याचा अधिकार त्यांना असतो. जर आपण कायदे मंडळामध्ये जर गेला तर आपण वेगवेगळ्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांसाठी योजना आणू शकता. शिक्षण देण्याचं काम तर या अगोदरच आपण उमेदवार नसताना सुद्धा करत आहात, कारण आपण सांगितलं की मी शिक्षिका आहे.
हो,
शहापूर तालुक्यामध्ये आता जो तुम्ही जो काही प्रचार करतात, तुम्ही प्रचार करताना तुम्हाला काय जाणवलं की नेमक्या काय समस्या या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत?
भरपूर आहेत तशा बघितल्या तर आपल्याकडे वर तरुण वर्ग खूप बेरोजगार आहे आणि त्यांच्यासाठी इथे मी असं म्हणेल का सुशिक्षित जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तालुक्यामध्ये किमान तीन तरी एम I D C आणण्याचा प्रयत्न करेल. आणि तसंच शहापूर याच्यामध्ये शेतकरी आहेत, जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी पाण्यास पाण्यामधून पाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेल. धरणांमध्ये पाणी आलं तर ते शेतीला जाईल, बोरवेल जाईल आणि आपला शेतकरी आहे हा आहे तो उत्तम प्रकारे शेती करण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यामधनं पिकं घेण्याचा प्रयत्न करेल आणि मग हे आपल्या शहापूर तालुक्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येकजण बोलतो मी पाणी आणेल, पाणी देईल, पण कुठे हे झालंच नाहीये.
म्हणजे अजून परत प्रयत्न तसेच्या तसे प्रश्न आहेत.
हे प्रयत्न हा तसेच प्रश्न ते राहिलेले आहेत. आणि ह्या वचननाम्यानुसार मी शहापूर जनतेला अशी विनंती करते का प्रत्येक ठिकाणी पाण्याची धरणं ही मी प्रयत्न करेल का करून घेऊ आणि बहुजन विकास सेनाच्या तर्फे पक्षातर्फे मी ही प्रयत्न करत आहे आणि हा वचननाम्यानुसार मी हे सगळे सांगत आहे तुम्हाला.
शहापूर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख जे दावेदार उमेदवार आहेत त्याच्यामध्ये आजी आमदार आणि माजी आमदार आहेत. हे दोन मातब्बर उमेदवार असताना तुम्हाला असं का वाटतं की लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं? हे शहापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यापर्यंत किंवा सोडवण्यासाठी आजपर्यंत हे दोन्ही उमेदवार अपयशी ठरलेत का? तुमचं काय मत आहे?
नक्कीच मी म्हणेल का पंचेचाळीस वर्ष झाले आपला शहापूर तालुका आहे जसं तसा आहे, मग त्या प्रगती कुठं आहे? जिथे रोड येतात पाच वर्षात एक वर्ष पण लागत नाही किंवा सहा महिने सुद्धा लागत नाही, तो रोड हे होऊन जातो, खराब होऊन जातो. मग अशा वेळेस ते प्रगती कुठं आहे? किंवा माझ्या माय भगिनींच्या डोक्यावरचा हंडा तो खाली उतरतच नाहीये. खेड्यापाड्या गावात जाऊन ते विचारपूस करतच नाहीयेत का बाबा आपले काय समस्या आहेत काय नाही, हे विचार त्यांनी करावं होत लागत होतं त्यांच्यासाठी. आणि हा आता बदल घडवण्याचा विषय आलेला आहे इथे आणि बदल हा घडलाच पाहिजे, कारण गेले पंचेचाळीस वर्ष तेच दोघं माझे आमदार दोघेच लढत आहेत ही विधानसभा. त्यामुळे मला असं वाटतंय का कुठेतरी शहापूर तालुक्यामध्ये जर आपले शेजारचे तालुके सुधरत असतील आणि आपले शहापूर तालुका सुधरत नसेल तर ही मोठी बाब खंताची आहे. त्यामुळे मला असं वाटतंय का माय भगिनींच्या डोक्यावरील हंडा हा उतरलाच पाहिजे आणि त्यांच्या घरेदारी नळ हा गेलाच पाहिजे.
अच्छा, चांगली संकल्पना आहे. या ठिकाणी जे उमेदवार आहेत रमा बाळू शेंडे यांचे पतीसुद्धा ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मला त्यांच्या संदर्भामध्ये एक त्यांच्याचकडून उत्तर हवं आहे. जी मतपत्रिका आहे त्या मतपत्रिकेमध्ये सौ रुपाली रविकांत आरज आणि कंसात रमा बाळू शेंडे असं नाव दिलेलं आहे. याचं स्पष्टीकरण नेमकं काय आहे, त्यांनी ही दोन्ही नावं का समाविष्ट केलेली आहेत, याचं स्पष्टीकरण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आरजजी, काय सांगाल?
अ, निश्चितच अ, दोन नावं आपण त्याच्यामध्ये टाकली गेलेली आहेत. ह्याच्या पाठीमागचं कारण एवढाच की माझी जी मिसेस आहे ती म ठाकूर हां यामध्ये जन्म तिने घेतलेला आहे आणि तिचं जे लग्न झालेलं आहे म्हणजे माझ्यासोबत आणि मी स्वतः कुणबी समाजाचा आहे आणि यामुळे ती दोन्ही नावं टाकणं मला गरजेचं लागलं वाटलं आणि मी ती त्यानुसार ती टाकलेली आहे सर.
बर, अच्छा, बर, अच्छा. मग आत्ता असा प्रश्न पडतो की शहापूर तालुका हा आदिवासी राखीव मतदारसंघ आहे. मात्र जितके काही आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत तितकेच बहुजन समाज म्हणजे कुणबी समाज ज्या प्रवर्गामध्ये मोडला जातो ओबीसी समाजामध्ये, तर ओबीसी समाजाचे पण प्रश्न तसेच प्रलंबित अजूनही आहेत. या माध्यमातून म्हणजे आपल्या ज्या उमेदवार आहेत त्या आदिवासी समाजातून आहेत, तुम्ही ओबीसी समाजातून आहेत, या दोन्ही समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही दोघांच्या माध्यमातून कसे प्रयत्न होतील?
निश्चितच तुम्हाला सांगू इच्छितो, कारण काय माहिती सर, कुठलेही विचार तुला पुढे जाता येत नाही. ज्यावेळेस मी राजेश कुमार शिर्के हे जे पक्षप्रमुख आहेत बहुजन विकास सेनेचे, यांना जेव्हा भेटलो त्यांनी जे काही वचननामा आमच्या पुढे सादर केला आणि तो वचननामा निश्चितच विचार करण्यालायकच होता, कारण त्याच्यामध्ये जे मुद्दे होते, कारण मी स्वतःही मुलांना शिकवतोय, मुलांना शिकवल्यानंतर ते नोकरी तर देऊ शकत नाहीये. अशा वेळेला त्यांनी तिथे वचननामा लिहिला की तीन एम I D C आपण आणू शकतो, ते विचार करण्यालायक होतं. नंतर दुसरी गोष्ट पाहिली की इथे कुठेतरी लोकांच्या शेतकऱ्यांचा विचार केला जातोय, शेतकऱ्यांचा शेतामध्ये पाणी येण्याचा विचार केला जातो आणि हे निश्चित होण्यालायक आहे आणि ती करण्याची पूर्ण जबाबदारी एक निवडून आल्यानंतर होऊ शकते, या गोष्टीची मला जाणीव झाली. अजून पुढे जाऊन म्हणतो आपण की इथे गोडाऊन झोन येऊ शकतो, जे काही कमी शिकलेले जे विद्यार्थी असतात वगैरे यासाठी, आणि ते देखील होण्यासारखं आहे. इको झोन आहे, ग्रीन झोन आहे, हे झोन कमी होणं देखील गरजेचं आहे. आणि प्रत्येक गोष्टीच्या मुद्द्याचा जर विचार केला तर तो योग्य वाटला, म्हणून निश्चितच मी पुढे जाऊन हाही विचार केला मी. आणि अजून पुढे एक मुद्दा आहे पेसा, ज्याचा विचार आतापर्यंत कोणीच केलेला नाहीये, कारण पेसा अंशतः कमी होणं गरजेचं आहे. जशी वर्गवारी आहे त्यानुसार पेसा कमी झाला तर प्रत्येक समाजाला तिथे न्याय मिळू शकतो, नोकऱ्या मिळू शकतात. हाही मुद्दा सर्वात महत्त्वाचा होता. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार जेव्हा मी केला, निश्चितच मी माझी पत्नी जी आहे रमा बाळू शेंडे आणि म्हणजे रुपाली रविकांत आर एस, हे दोन नाव तुम्ही म्हणतायत, त्यानुसार तिला मी म्हटलं ही योग्य आहे, योग्य दिशा मिळाली आपल्याला, योग्य पक्ष आपल्याला मिळाला आहे, निश्चितच आपण ही लढत लढून आपल्याला लोक न्याय देतील याचा आपण मनामध्ये खात्री पाळून आपण पाऊल उचलूयात आणि या दिशेने आम्ही पुढे पाऊल उचलण्याचा प्रयत्न आम्ही केला.
नक्कीच चांगलं आहे, कारण पेसा जेव्हा या शहापूर तालुक्यामध्ये लागू झाला किंवा बिगर आदिवासीचा मुद्दा आला त्यावेळी दुर्दैवानं आदिवासी समाज आणि ओबीसी समाजामध्ये एक दुफळी निर्माण होईल की काय अशा पद्धतीची भीती होती. आता तुम्ही पेशाचा उल्लेख करताना असं म्हटलंय की अंशतः बदल करायचा आहे, म्हणजे ज्या माध्यमातून आदिवासी समाजही नाराज व्हायला नको आणि नाराज झालेल्या ओबीसी वर्गालाही न्याय मिळायला हवा, तर या दृष्टिकोनातून तुम्ही वचननाम्यामध्ये भूमिका घेतलेली आहे, नक्कीच हे कौतुकास्पद आहे.
निश्चितच
आता जो काही प्रचार तुम्ही केलाय, नेमका कशा पद्धतीचा प्रचार होता, प्रचारामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचे अनुभव आले, लोक तुम्हाला काय सांगतात, किंवा तुम्हाला असं जाणवत आहे का की जे काही आतापर्यंत ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केले तर यांना बाजूला सरण्याची लोकांची भूमिका तयार झालेली आहे.
निश्चितच सर, जेव्हा मी प्रचार करत असताना लोकांच्या तोंडून आम्ही ऐकलं की निश्चित परिवर्तनाची गरज आहे, कारण आतापर्यंत गेले पंचेचाळीस वर्ष होऊन गेले, विकास हा कुठेच दिसत नाहीये. विकास म्हटलं रोड बांधणं म्हणजे विकास नाही सर. विकासचा अर्थ आहे शेतीसाठी तर शेतकरी, शेतकऱ्याला पाणी मिळणं गरजेचं आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना नोकरी मिळणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट एवं प्रत्येक गोष्ट आपण म्हणतोय की शेतकरी असू द्या, सुशिक्षित बेरोजगार असू द्या किंवा अन्य घटक असू द्या, मग तो ओबीसी असू द्या, एस टी असू द्या, एन टी असू द्या किंवा ओपन घटक असू द्या, प्रत्येक समाजाला न्याय मिळणं मात्र गरजेचं असतं. आणि तो न्याय कुठेतरी मला असं वाटतं ह्या गेल्या काही वर्षामध्ये न्याय मिळाला आणि तो आपण न्याय देण्याचा प्रयत्न मात्र सर्वोपरी करणार आहोत.
बरं, नक्कीच. आता शहापूर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर अनेक उमेदवार या ठिकाणी आहेत. या उमेदवारांच्या मध्ये ज्या पद्धत मी तुम्हाला सुरुवातीला आता या पहिले एक प्रश्न विचारला की ह्या दोन लोकांनी काम केलेलं नाही म्हणून तुम्हाला संधी मिळावी, परंतु या दोघांना बाजूला सरून लोकांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं काय नेमकं व्हिजन तुमच्याकडे आहे की लोकांनी तुम्हाला स्वीकारावं?
एक गोष्ट मी सांगू इच्छितो सर, कारण राजेश कुमार शिर्के साहेब जे आहेत त्यांनी आर पी एस प्रतिष्ठान गेल्या काही वर्षापासून ते चालवत आहेत, त्यामार्फत त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आणि मलाही वाटतं जशी ती कामं जर छोट्या छोट्या गोष्टी करू शकतात, त्यांच्याकडे जर अधिकार आले एक पक्ष प्रमुख म्हणून, तर निश्चितच हे बदल होऊ शकतात सर.
बरं, अच्छा, तर त्या दृष्टिकोनातून तुमची तयारी आहे. रमा बाळू शेंडे यांनी चांगल्या पद्धतीनं प्रचार केलेला आहे. दोन्ही म्हणजे आलेल्या अनुभवाच्या अनुसार त्यांनी सांगितलं की आजी आणि माजी आमदार यांनी जे काही प्रश्न प्रलंबित आणि मोठे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. त्यांच्याकडून ठोस अशा पद्धतीचं कार्य काम की जे यांनी केले असं दाखवता येईल, म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी सांगितले की रोड रस्ते कोणीही बनवतो, अगदी नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य सुद्धा बनवतो, असं वेगळं कोणतं काम आहे की तो त्यांनी केलेलं काम आहे का जे अगदी ठळकपणे दिसेल, तर असं एकही काम या दोन्ही माध्यमांच्या लोकप्रतिनिधींच्याकडून झालं नाही. आणि आमचा जो वचननामा आहे तो वचननामा इतका सुंदर पद्धतीने आम्ही तयार केला आहे की या वचननाम्याच्या माध्यमातूनच लोक आकर्षित झालेले आहेत आणि तिसरा पर्याय म्हणून ते आम्हाला स्वीकारतील असा त्यांनी आशावाद व्यक्त त्या या ठिकाणी केलेला आहे. मी जाता जाता रमा बाळू शेंडे ज्या उमेदवार आहेत त्यांना आवाहन करतो की तुम्ही या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना लोकांना काय आवाहन कराल, तुमची निशाणी आणि तुमचं आव्हान तुम्ही सांगा.
शहापूरच्या तमाम जनतेला मी एकच विनंती करेल की मी तुमच्या मायभगिनींच्या डोक्यावरील हंडा उतरवण्याचा प्रयत्न करेन. सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना एम I D C आणण्याचा प्रयत्न करेल, त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करेल. शिवाय आरोग्य आहे ते त्यामध्ये सुधारणा करण्याचे प्रयत्न करेल आणि या सर्व वचननाम्यामध्ये थेट जनतेशी मी संवाद साधते आज. आणि सत्तावीस वचननामे आहेत आम्ही लिहिलेले. आणि मला असं वाटतं जेव्हा तुम्ही मला निवडून द्याल त्यावेळेस मी हे सगळं अंमलात आणण्याचा प्रयत्न करेल. आणि माझी निशाणी आहे ट्रम्पेट आणि ह्या वीस तारखेला, येत्या वीस तारखेला ट्रम्पेटवरच बटन दाबून माझा नंबर आहे हा आठ नंबर, ह्या नंबरवर ट्रम्पेट हा चिन्ह आहे, त्या चिन्हावरच बटन दाबा, एवढी माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्या Lok Hind चॅनलमध्ये आलात, तुमच्या आमच्याशी संवाद साधलात. तुम्हाला प्रचारामध्ये आलेला अनुभव, लोकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही के जाहीर केलेला वचननामा या सगळ्याच बाबतीमध्ये आपण चर्चा केली. त्यांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की एक सक्षम आणि एकमेव पर्याय म्हणून आम्ही समोर आलेलो आहोत आणि लोकांनी आतापर्यंत सगळ्यांचाच अनुभव केला. विशेष म्हणजे मी एक महिला उमेदवार आहे आणि महिलांचे प्रश्न मी जास्त करून मला जवळचे आहेत आणि मुळातच या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न आहे महिलांचे आहेत आणि महिलांचे प्रतिनिधी असल्यामुळे त्याचा सोडवण्याचा मी प्रयत्न करेल असं त्यांनी आव्हान आपल्या समोर केलेलं आहे. Lok Hind चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे राजकीय अपडेट आपण सातत्याने घेत असतो. आज या महाराष्ट्र निवडणुकीचा रणसंग्राम या माध्यमातून एका उमेदवाराची आपण भेट घेतली, उमेदवारांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. आपण रमाताई या ठिकाणी आलात, आपली भूमिका या ठिकाणी मांडली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांचे पती रविकांत अरज हेही या ठिकाणी आले. या दोघा शिलेदारांना ज्यांनी राजेश कुमार शिर्के जे बहुजन विकास सेनेचे पक्षप्रमुख आहेत त्यांनी रमा बाळू शेंडे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि राजेश कुमार शिर्के यांची सुद्धा मुलाखत आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे आणि ते सुद्धा बहुजन विकास सेनेची स्थापना का झाली, रमा बाळू शेंडे यांनाच उमेदवारी का दिली याही संदर्भामध्ये ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. त्यांचाही कार्यक्रम आपल्या Lok Hind चॅनलवर लवकरच अपलोड होईल, तोही आपण कार्यक्रम बघा. आता तुर्तास रमा बाळू शेंडे आणि रविकांत आरद यांचा या ठिकाणी Lok Hind चॅनलच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.